हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे नीता घोंगडे. तर तुम्हाला वाटत असेल एवढ्या उन्हामध्ये कुठं चालल्यात ह्या हातात वगैरे थैली घेऊन. तर आज आम्ही तिघीजणी मिळून बनवणार आहोत मशीनमध्ये उडदाचीच पापड. तर स्पेशल उडदाचीच पापड, मुगाची डाळ वगैरे मिक्स नाही, तर मशीनमध्ये आम्ही करून घेणार आहोत उडदाचे पापड. तर इथे गेले गेले एक गिरायकाचे होते आणि तो कस्टमर तिथं हजर नव्हता, तर त्याच्यामुळे आम्ही तिघींनी मिळून पापड ते मशीनमधून इथे एक बसलं आणि इथे मी बसले होते, ते असं मशीनमधून येऊ लागले तर मी घेऊ लागले. आणि इथे मी टाकायला बाजूच्या मॅडम अशा टाकायला, तर असे दोघी तिघींनी मिळून एक काम आम्ही त्यांचं काय म्हणतात ते सोपं केलं. आणि याच्यानंतर आमचे तिघीचे पण पापड अगोदर डाळ दळली त्यांनी. हे बघा पापड किती छान आले त्याच्यामधून, तर मला खूप मज्जा वाटू लागली. पण ते असे फास्ट येऊ लागले आणि त्याच्यामुळे मला ते टाकताच येईना गेले ते फास्ट फास्ट. तर याच्यानंतर झाले त्यांचे पापड तयार करून. याच्यानंतर माझी डाळ दळली त्यांनी, 3 किलो डाळ घेतली मी पॉलिशची उडदाची डाळ. तर याच्यानंतर त्यांनी दळलं आणि दळल्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय असतो तो मसाला असेल पापडचा, तर तो त्यांनी 3 किलोला 3 पॉकेट त्याच्यामध्ये टाकून घेतले. आणि याच्यानंतर थोडं थोडं पाणी करून त्यांनी पिठाचं व्यवस्थित मळलं. आणि याच्यानंतर तूप आणलं होतं आम्ही, तर थोडंसं छटाकभर सांगितलं होतं त्यांनी तूप, पण तरी कमी पडलं. याच्यानंतर पुन्हा आम्ही उन्हामध्ये गेलो घरी तूप आणायला, तर तूप आणलं. आणि याच्यानंतर बघू शकता त्यांनी असं मस्त, जास्त घट्ट नाही पातळ नाही, असं मीडियम असं पीठ केलं आणि ते चक्कीमध्ये टाकलं आणि त्याच्यामधून असं बाहेर येत होतं. नंतर त्याला असं उंडा येतो ना, त्याला असं थोडंसं लाटलं त्यांनी आणि त्याला तूप लावलं आणि तो टाकला आता मशीनमध्ये. आता त्याचे येणार आता पापड. तर हे इकडे त्यांचे मिस्टर होते, तर इथून पापड आता येतात. आणि याच्यानंतर इथं फ्रेंड बसली होती माझी मैत्रीण, तर तिथून आता एक जण पापड घ्यायला होती, एक जण पापड टाकायला होती. तर एकी जणीचे झाले, तर ह्या मॅडम आता वाळू लागल्या, म्हणजे पापड वाळू लागल्या. <laughs> पापड वाळले होते त्यांचे, तर आता जास्त वाळू देऊ नका म्हणले, ते लगेच आम्ही जमा केले. आणि याच्यानंतर भरपूर ऊन तपलं होतं, कारण सकाळीच गेलो होतो आम्ही 10 वाजता, यायला आम्हाला 2 वाजले. तर अशा पद्धतीने आम्ही आता घरी आलो आणि पापड वगैरे करून आणले. तर आता मी त्याला थोडंसं टाकणार आहे उन्हाला. तर आता जेवण वगैरे पण केलं नाही, तर आता जेवण वगैरे छान असं वाटायला, चहा प्यावा मस्त. आणि आता चहा वगैरे पित होतो आम्ही. आणि याच्यानंतर तर बघू शकता मी तुम्हाला आता पापड दाखवते आणि चेहरा दाखवते. अशी आग व्हायली ना उन्हानं चेहऱ्याची, पायाची, बापरे. मला तर वाटलं शेतकरी अशी कशी काम करत असतील उन्हात. तर खूप मला आज उन्हाची बापरे, आमच्या इकडे तर मला वाटतं का 50 डिग्री सेल्सिअस होतं का काय माहिती, एवढं ऊन होतं. तर चला तुम्हाला पापड दाखवते कसे केले ते उडदाचे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओ लाईक
तर एवढे आले बघा 2 किलो सॉरी 3 किलो उडदाचे पापड. तर हे थोडेसे तुकडे वगैरे आहेत, तर याला थोडंसं अजून फॅन खाली एकदा वाळू देते. आणि उडदाचे पापड खायला खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आम्ही तिघींनी मिळून 3-3 किलोचे उडदाचे पापड करून आणले.